आजच्या दिवसातली खूप मोठी शर्यत आहे मित्रांनो ही. आता याल थोड्या वेळात तुम्हाला पाहायला भेटेल बघा, कंटिन्यू बघत राहा तुम्ही. वाघ आला वाघ. तर मित्रांनो बघा आपल्या गावातील महादेवाची नंदिनी बघा मित्रांनो गुलाल घेतला बघा मित्रांनो. तुम्हाला बोललो होतो ना मी ही मोठी शर्यत आहे आणि मोठ्या शर्तीमध्ये मित्रांनो नेहमीच आपल्या विठ्ठल आहे ना गुलाल घेत असतो. तर चला मित्रांनो जाऊया आता तिकडे नंदीकडे, तुम्हाला दाखवतो बघा मी नंदी आपल्या गावातील. मित्रांनो बघा आज सुद्धा बघा आपल्या विठ्ठल बैलांनी पाहू शकतात तुम्ही गुलाल घेतलेला आहे बघा, पाहू शकतात. खूप सारे मित्रांनो आपल्या गावातील मंडळी आलेत बघा आणि आपले साहेब सुद्धा आलेले आहेत बघा.
ओ शेट फोटो घ्या. ए साई ये.
अविनाश दादा नमस्कार, काय सांगता आज गुलाल घेतला आणि खूप अंतरामध्ये गाडी मारली, काय सांगाल विठ्ठल बद्दल?
हा बोल. विठ्ठलचा काय नादच नाही झाला.
आज सदया आज दादा खूप फॉर्म मध्ये आहे आपला विठ्ठल आणि हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये पुन्हा एकदा घरच्या अड्ड्यामध्ये गुलाल घेतला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज 41वी शर्यत आहे बैलाची. आज 43वी आणि 2 शर्ती हारला, 41 शर्यत जिंकला बैल.
काय सांगाल तुम्ही पायऱ्याबद्दल आणि आजचा नियोजन बद्दल?
पायरा मागच्या अड्ड्यात पण हाच पायरा होता, दोन दोन वेळा शर्यत जिंकली होती आणि आज सुद्धा आज पायरा जुळून आला आणि फरकान गाडी मारली.
नक्कीच. आता पण आता पुढचं नियोजन कुठे असणार आहे? कुठे?
पुढचा नियोजन 10 तारखेला आहे बोनिवलीला.
10 तारखेला बोनिवलीला.
हा 10 तारखेला.
काय पायरा वगैरे तुम्ही पाहिला आहे का? हीच गाडी पळणार आहे कसं काय?
पायरा दुसरा आहे, पायरा हा ठरलेले पायरे आहेत प्रत्येक अड्ड्यामध्ये.
ओके, ठरलेलं पायऱ्या आहेत का?
आणि एक दिवशी घरची गाडी पालणार, राजा पॉवर आणि विठ्ठल ही गाडी नक्की 100% पालणार.
ओके. आणि आपले साहेबांबद्दल काय सांगाल तुम्ही? कानपल्ली साहेब एवढ्या लांबून शरद बघायला येतात वेल काढून, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचा एवढा आम्हाला सपोर्ट आहे की प्रत्येक शर्तीमध्ये आमचे पाटे असतात आणि बैलाला पण हवे असेल ती गरज आम्हाला संपूर्णपणे मदत करतात आणि रोज न चुकता प्रत्येक अड्ड्यामध्ये येतातच आमचे.
राजा पण आता गुलाल घेतला राजा.
राजाचा आज 7वा गुलाल झाला राजाचा. 2 गाड्या पडल्या राजाच्या, ते थोडा आमची दोरी पायऱ्याचा दोरा चलबिल झाला त्याच्यामुळं आणि चिंचवलीला म्हणजे जोऱ्याच भरपूर फिरत होत्या, सगळ्या जोऱ्या 80% जोऱ्या फिरल्या, त्याच्यामुळं आपली पण राजाची गाडी एक गेली बाहेर आणि आज गुलाल घेतला राजाने आणि लगातार आज चौथा गुलाल घेतला राजाने इथे.
मित्रांनो बघा, आमच्या गावातील मित्रांनो महादेवचं नंदी आहे. आणि मित्रांनो आमच्या गावातील आणि आमचं सर्वांचं प्रत्येक अड्ड्यामध्ये मित्रांनो नाव आहे ना रोशन करत असतो आपल्या गावचा. असा मित्रांनो महादेवचा नंदी आहे बघा विठ्ठल. मित्रांनो या बैलाची खासियत काय आहे माहित का मित्रांनो? हा बैल घरच्या गाईचा नंदी आहे. आणि मित्रांनो प्रत्येक अड्ड्यामध्ये मित्रांनो हा गुलाल घेत असतो नंदी. मित्रांनो बघा, आपल्या गावातील पण विठ्ठल बैलाचे फॅन पाहू शकता तुम्ही आलेले विठ्ठल बैलाचे शर्तीमध्ये आनंद घेण्यासाठी बघा. आणि मित्रांनो तुम्हाला इथे छोटा मुलगा पाहिजे असेल, साईदाचा मुलगा विठ्ठल बैलाचा फॅन आहे मित्रांनो, खूप सारा, खूप मोठा
विठ्ठल भाई बकासूर सोन्या फॅन
आवडतो त्याला नेहमी मित्रांनो.
ए थांब तू, त्याचा एक फोटो बघ.
दादा तुमच्या बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही?
इकडं बघ.
विठ्ठल बैला सोबत पालाची संधी भेटली आणि आज गुलालामध्ये, त्याच्याबद्दल काय सांगाल तुमच्या बैलाबद्दल?
ए रुद्र, ए ए इकडं बघ डुगू.
काय सांगाल तुम्ही यांच्या नियोजन बद्दल, दोघांबद्दल?
ए डुगू, ए सोपानराव बा.
ठीक आहे, खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्याकडून.
ए राहुल कुठे आहे? ए आधार
या पकड, फोटो काढता, फोटो काढ. मित्रांनो बघा, खूप सारी मंडळी बघा आपल्या गावातील पाहू शकतात तुम्ही. विठ्ठल बैलाचे मित्रांनो फॅन आहेत बघा, आपला भाऊ सुद्धा आहे राहुल दादा.
ए निवृत्ती त्याला इकडे धर ना फोटो काढतो.
मित्रांनो तुला पब्लिक दाखवतो बघा मित्रांनो, पब्लिक विठ्ठल बैलाची फॅन. हे बघा मित्रांनो गावातील मंडळी बघा मित्रांनो, या दादांचा पण एवढाच मेहनत आहे मित्रांनो, कारण की शेकडा घेऊन गेले होते विठ्ठल सोबत. काय सांगाल आज गुलाल घेतले त्याच्याबद्दल कसं वाटतं?
विठ्ठल
एक नंबर. बघा शेठ, बघा शेठ पण आहेत आज आलेले, कानपिले साहेब पाहू शकतात आणि ते त्यांचे भाऊ आहेत.
पुढे घे, पुढे घे.
राहुल दादा, राहुल दादा नमस्कार.
ए राहुल बोल, थोडा बोल.
आज विठ्ठलने आता सुद्धा गुलालामध्ये आणि गुलाल घेतलेला आहे आणि आपल्या गावाचं नाव रोशन करीत आहे. काय सांगशील तुझी प्रतिक्रिया?
विठ्ठल बद्दल सांगायला तेवढा कमी आहे. विठ्ठलचं आता मला तर जवळजवळ 41 झालं ना, 41 झालं. आता 1-2 महिन्यात तो
50 कंप्लीट करणार आहे.
आणि त्याला पुढच्या वर्षी डायरेक्ट गटात
गटात तुमची
धमाका.
धमाका होणार,
मोठा धमाका.
मोठा धमाका.
खूप साऱ्या गावातील महादेवाच्या मित्रांनो मित्रांनो बघा, आपला वाघ आहे बघा, पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो ही मोठी शर्यत आहे आणि मित्रांनो मोठ्या शर्तीमध्ये आहे ना नेहमी मित्रांनो गुलाल घेत असतो आपला वाघ आणि आज सुद्धा मित्रांनो खुश केलेला आहे. बघा, विठ्ठल बैलाचे फॅन फॉलोइंग पाहू शकतात तुम्ही. आता मित्रांनो शर्यत जिंकल्यानंतर आहे ना ही कलिंगरची काप खूप महत्वाची आहे मित्रांनो. काप केले, काप काल्याशिवाय मित्रांनो शर्तींचा आनंदच नाही.